नमस्कार शेतकरी मित्रांनो, jalsrushti agro company या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण soil Multipler या प्रोडक्टविषयी माहिती जाणून घेणार आहोत. soil Multipler नक्की काय आहे, याचा उपयोग कसा करायचा, याच्या उपयोगानं आपल्या उत्पन्नामध्ये काही भर पडते का, या सगळ्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. मल्टीप्लायरमध्ये नेमके कोणते घटक आहेत, याचा वापर नेमका कसा करायचा, हे कुठल्या कंपनीचं प्रोडक्ट आहे, याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, soil Multipler हे कृष्णा ॲग्री बिझनेसेस धुळे या कंपनीचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट हे 100% आहे. या प्रोडक्टमध्ये पोटॅशियम ह्युमेट असल्यामुळे आपल्या पिकाच्या सफेद मुळ्याची वाढ झपाट्याने होणार. पण या प्रोडक्टचा वापर नेमका कसा करायचा, तर शेतकरी बांधवांनो, याचा वापर आपण ड्रीपमधून करू शकतो. एकरी 250 ग्रॅम या प्रमाणात आपण हे ड्रीपच्या माध्यमातून आपल्या पिकांमध्ये सोडू शकतो. त्यानंतर 8 दिवसाच्या अंतराने परत एकदा 250 ग्रॅम पाण्यामध्ये आपण हे सोडू शकतो. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला हे फवारायचे असेल तर आपल्याला हे 10 ते 15 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचे आहे. तसेच जर खतासोबत याचा वापर करायचा असेल तर युरियाच्या बॅगमध्ये आपण त्याला कोटिंग करून आपल्या पिकामध्ये टाकू शकता. युरियासोबत त्याचा वापर केला तर नक्की फायदा काय होईल, तर शेतकरी बांधवांनो, जो युरिया आपण आपल्या शेतामध्ये टाकतो तर त्याचा उपयोग आपल्याला 2 दिवसापासून ते 8 दिवसापर्यंत चालू होऊन जातो. परंतु मल्टीप्लायर जर तुम्ही युरियाला लावलं तर याच्या रिझल्टची क्षमता वाढते व ते जास्त दिवसापर्यंत आपल्याला रिझल्ट याचा दिसू शकतो. जर तुम्हाला शेणखतासोबत मल्टीप्लायरचा वापर करायचा असेल तर एक ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये एक soil Multipler तुम्ही त्यामध्ये मिसळून घेऊन त्याचा वापर करू शकता आणि ते त्यानंतर आपण शेतामध्ये टाकून देऊ शकता. याच्यामुळे नक्की काय होईल की यामुळे तुमच्या जमिनीची सुपीकता वाढेल आणि जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढण्यास देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात मदत होईल. आणि आपल्याला जर 100% ऑर्गॅनिक शेती करायची असेल तर आपण काय करतो की पूर्णपणे रासायनिक खताचा किंवा रासायनिक पदार्थांचा वापर आपल्या शेतीसाठी बंद करून टाकतो. तर असं केल्यामुळे काय होते की आपल्या उत्पन्नामध्ये घट होण्यास सुरुवात होते, कारण आपल्या जमिनीला रासायनिक खतांची, रासायनिक प्रोडक्टची सवय पडलेली असते. अचानक आपण याचा वापर बंद केल्यानंतर आपल्या उत्पन्नात घट होण्यास सुरुवात. तर याच्यासोबत शेतकरी बांधवांनो, आपण रासायनिक खतासोबत मल्टीप्लायरचा वापर करू शकता. मल्टीप्लायर हे 100% ऑर्गॅनिक आहे. याचे आपण प्रमाण 20-30% कमी करत यायचे आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात रिझल्ट मिळण्यास सुरुवात होईल. सॉईल मल्टीप्लायरचा वापर आपण नियमितप्रमाणे चालू केल्यास आपल्याला आपल्या शेतीमध्ये ऑक्सिजनची व आपल्या शेतीमध्ये गांडुळांची संख्या वाढलेली आपोआप आपल्याला दिसण्यास चालू. यामध्ये फक्त पोटॅशियम ह्युमेट नसून यामध्ये अनेक असे ऑर्गॅनिक घटक आपल्याला पाहावयास मिळतील. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यास आपल्याला प्रचंड प्रमाणात मदत होऊ शकते. पण ही मदत आपण सॉईल मल्टीप्लायरचा वापर योग्य प्रमाणात आणि कायम करत राहिला तर नक्कीच होईल. आपण कोणत्याही पद्धतीनं soil Multipler आपल्या पिकांना देऊ शकतो. आपण ड्रीपमधून देऊ शकतो, खतामधून देऊ शकतो, आपण शेणखतासोबत देऊ शकतो, आपण डायरेक्ट पाटाच्या पाण्यामध्ये देखील आपण हे व्यवस्थित प्रमाणात मिक्स करून आपण ते सोडू शकतो. एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा प्रोडक्ट 100% ऑर्गॅनिक आहे. या प्रोडक्टची संख्या 22 राज्यांमध्ये हे प्रोडक्ट सध्या विक्रीला उपलब्ध आहे व या प्रोडक्टची जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी हे प्रोडक्ट अत्यंत असे उपयोगी आहे. हा प्रोडक्ट अतिशय चांगला आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा प्रोडक्ट अतिशय माफक दरात आपल्याला पंढरपूर येथील jalsrushti agro company येथे उपलब्ध आहे. आपण हा आमच्या jalsrushti agro company या मॉलला व्हिजिट करून देखील खरेदी करू शकता. या व्यतिरिक्त आपण आमच्या दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपण ते आपल्या घरपोचसुद्धा आपण मागवू शकता. अशी व्यवस्था आम्ही आमच्या कंपनीच्या मार्फत केलेली आहे. आमचं एकच उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांच्या जमिनीची सुपीकता वाढली पाहिजे, शेतकऱ्यांना उत्पन्नात शेतकऱ्यांच्या भर पडला पाहिजे. हीच आमची या निमित्तानं योजना आहे. आमच्या कंपनीचं, jalsrushti agro कंपनीचं एकच ध्येय आहे की कमी नफा व शेतकऱ्यांचा जास्त फायदा, हेच आमचं ब्रीदवाक्य कायमस्वरूपी चालत आलेलं आहे. तर आपण एक वेळ अवश्य या ठिकाणी भेट देऊन आपल्याला हवं त्या प्रकारचे खतं, औषधं, बी बियाणं, रोपं, केळीची रोपं असतील, जैनचं टिश्यू कल्चर असेल, ड्रीप, पाईप इत्यादी सर्व आपल्याला माफक दरामध्ये आमच्या मॉलमध्ये उपलब्ध आहे. आपण या सर्वांचं सेवा शेतकऱ्यांची करण्यासाठी आपण या सर्वांची सेवा आपण पुरवण्याचं काम करत आहोत. तर आपण नक्कीच आमच्या jalsrushti agro कंपनीला भेट द्यावी अशी मी या निमित्ताने विनंती करतो. व्हिडिओ पाहून झाल्यानंतर मित्रांनो आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी बांधव.